खरं तर हद्दवाढ हा शब्द kolhapur सोडून सगळ्या महाराष्ट्राला लागू आहे. हद्दवाढ म्हणजे काय? kolhapurला हद्दवाढच झालेली नाही. गेले 55 वर्षे या kolhapurची हद्दवाढ नाही. त्यावेळची लोकसंख्या आणि आत्ताची लोकसंख्या 8-9 पटीनं लोकसंख्या वाढलेली आहे. तेवढ्या सुविधा आपण मग kolhapurच्या लोकांना देऊ शकत नाही. आणि त्यात जे विरोध करणारी जी ग्रामीण भागातली लोकं आहेत, ह्या ग्रामीण भागातल्या लोकांना कोट्यवधी रुपये दर महिन्याला खर्च होतात. सगळ्या सोयी, मग पाणी असू देत, अग्निशामक गाडी असू दे, स्मशानभूमी असू देत, या ठिकाणच्या KMT असू दे, सगळ्या सगळ्या सोयी त्यांना उपलब्ध होतात शहरातनं. आणि मग ते हद्दवाढीला विरोध करतात. पण नैसर्गिक वाढ आहे. मलाही खात्री आहे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार 100% हद्दवाढ करणार. आणि हे हद्दवाढ करायच्या अगोदर जी आंदोलनाची तीव्रता आहे ती आम्ही kolhapuraतल्या सर्व पक्षीय सगळे नागरिक, सगळ्या संस्था, सगळ्या तालीम संस्था हे सगळे एकत्र येऊन आम्ही आंदोलन करवलेलं आहे. हे आंदोलन कुठेही वाया जाणार नाही. यानंतर उद्या मंत्रालयात आता त्या ठिकाणी अधिवेशन चालू आहे. परवा दिवशी आम्ही आणि आमचं आंदोलन अशा पद्धतीनं करायचं मनोदय आहे. मला खात्री आहे की आमची सर्वांची एकजूट या वेळेला हद्दवाढ कुणीही रोखू शकणार नाही. ते ग्रामीण भागातले सुद्धा आमचे बंधुभाऊ भाऊच आहेत आमचे, त्यांनासुद्धा समजूत काढली जाईल आणि हद्दवाढ या वेळेला थांबणार नाही. हद्दवाढ काळाची गरज आहे. विकास kolhapurचा व्हायचा असेल तर महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्याप्रमाणे kolhapurची हद्दवाढ होणं हे अनिवार्य आहे आणि ती हद्दवाढ घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. मोर्चे काढायचे असतील, कलेक्टर ऑफिसच्या दारात परत आंदोलनं करायचे असतील किंवा आम्ही नेत्यांना भेटीगाठी आमदारांना करायचे असतील, मंत्र्यांना भेटायचं असेल, या सगळ्या गोष्टी, सगळी शस्त्र ही या युद्धातली आम्ही वापरून हद्दवाढ कुठल्याही परिस्थितीत घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.